घरातील एक स्त्री सुशिक्षित असेल तर संपूर्ण घरालाच पुढे नेते. त्यामुळे स्त्रियांनी स्वयंपूर्ण असणे ही काळाची गरज आहे. या उद्देशाने श्रद्धा मेकओव्हर आणि अकॅडमीच्या वतीने ॲडव्हान्स आणि प्रोफेशनल कोर्स पूर्ण केलेल्या महिलांना पदवी प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यामध्ये सुमारे 12 महिला व तरुणींना पदवी प्रमाणपत्राचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. महिला स्वयंरोजगार करावयास लागल्यास आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, त्यातून त्यांच्या कुटुंबियांना हातभार लागेल, तसेच त्यांचा आत्मविश्वास वाढेल व त्या स्वावलंबी होतील. या उद्देशाने श्रद्धा व्यवहारे यांनी कोपरगाव शहरामध्ये श्रद्धा मेकओव्हर्स नावाने अकॅडमी सुरू केली असून आतापर्यंत 9 बॅचमध्ये शेकडो महिला व मुलींनी सहभाग घेतला आहे. सौंदर्य उद्योगाने अलीकडच्या वर्षात उल्लेखनीय वाढ अनुभवली, ज्यामध्ये स्किन केअर, मेकअप आणि एकूणच सौंदर्य वाढवण्याची आवड असलेल्या व्यक्तींना मुबलक संधी उपलब्ध झाल्या आहेत. जर तुम्ही या गतिमान क्षेत्रात करिअर करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही कोपरगाव शहरातील श्रद्धा मेकओव्हर अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन तुम्ही एक व्यावसायिक आकांक्षांच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून काम करू शकता. ग्रामीण भागातील व शहरी भागातील मुलींना व महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळावी व महिलांनी देखील स्वतःच्या पायावर उभे राहत मेकअप क्षेत्रात करिअर करावे याकरिता विविध प्रकारचे कोर्सेस उपलब्ध केले आहेत. यात महिला बेसिक ब्युटी पार्लर, प्रोफेशनल आणि advance parlour course, professional makeup artist course आदी प्रशिक्षण दिले जात असून महिलाही प्रशिक्षण घेण्यासाठी पुढे येत आहेत, असे यावेळी श्रद्धा मेकओव्हरच्या संचालिका श्रद्धा व्यवहारे यांनी सांगितले आहे. दरम्यान श्रद्धा व्यवहारे यांना पुणे येथे बेस्ट मेकअप आर्टिस्ट आणि अहमदनगर येथे मराठी अभिनेत्री विदिशा म्हस्कर यांच्या हस्ते प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट अवॉर्ड मिळालेला असून प्रसिद्ध मेकअप क्वीन म्हणून नावलौकिक असलेले प्रतीक्षा थोरात यांच्याकडे श्रद्धा व्यवहारे यांनी प्रशिक्षण घेतले आहे. यामध्ये त्यांच्या मातोश्री स्वाती व्यवहारे यांचे मोठे मार्गदर्शन त्यांना लाभले असल्याने पुढील शिक्षणासाठी ते दुबईला जाणार असून तिथे त्यांना इंटरनॅशनल अवॉर्डने देखील सन्मानित करण्यात येणार असल्याने या निमित्ताने त्यांचे कौतुक केले जात आहे. याप्रसंगी स्वाती नितीन व्यवहारे, भक्ती व्यवहारे, ऐश्वर्या देवकर, पूनम लाहोटी, प्रतिभा जाधव, सानिया शेख, मनीषा रणशूर, सेजल अभंग, गायत्री वाघ आदी उपस्थित होते.
भरपूर ठिकाणी ब्युटी पार्लर बघितले, पण मला तिथं आवडलं नाही आणि मी इंस्टाग्रामवर त्यांचे खूप रील्स बघितले. मला ते रील्स खूप आवडले. मग त्या रील्सवर बघून मी त्यांच्याकडे हा क्लास जॉईन केला.
पण आम्हाला खूप छान एक्सपिरियन्स दिला, खूप छान शिकवलं आणि
क्लास जॉईन केला आहे. त्याआधी पण मी तिच्याकडे पार्लरमध्ये जायचे, बट मला तेव्हा काही इंटरेस्ट नव्हता या फील्डमध्ये जाण्याचा. पण लग्नानंतर तिने मला सजेस्ट केलं की तू घरीच बसून राहणार आहे त्यापेक्षा तू पार्लरला आली, स्वतःचं शिकली वगैरे, समजा तू पुढं चालून काही अकॅडमी वगैरे टाकली किंवा पार्लर वगैरे टाकलं तर तू स्वतःच्या बेसवर काहीतरी करू शकशील. म्हणून मी तिच्याकडे क्लास जॉईन केला आणि 6 महिने झाले मला, मी पण भरपूर काही शिकले तिच्याकडून. ती खूप चांगली.
मी माझ्या घरी पण पार्लर टाकलं, माझं पण व्यवस्थित चालतं आणि अजून पण ती मला शिकवते, व्यवस्थित समजून सांगते.
तिने अनुभव खूप छान शिकवला, बारीक बारीक गोष्टी शिकवल्या. मला काहीच पार्लरला येत नव्हतं, पण आता मी खूप छान ट्रेनिंग झाले आणि मी
म्हणजे जी गोष्ट मला येत नाही, तिने प्रत्येक गोष्ट मला व्यवस्थित समजून सांगितली. तिने मला प्रत्येक गोष्टीचा अनुभव दिला, काय कसं करायचं काय नाही, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित सांगितली. आणि
श्रद्धाने मला खूप मार्गदर्शन केलं आणि खूप सपोर्ट केला आणि प्रत्येक पॉईंट हा मला व्यवस्थितपणे समजावून सांगितला. याबद्दल मी श्रद्धाचे मनापासून आभार मानते.
सर्वप्रथम पहिले मी माझी ओळख करून देते. माझं नाव श्रद्धा नितीन व्यवहारे. गेल्या 3 वर्षापासून कोपरगावात माझी अकॅडमी आहे, ब्युटी वर्ल्ड सलॉन म्हणून. आज माझ्या अकॅडमीचा ग्रॅज्युएशन डे होता. त्यात गेल्या 6 महिन्यांपासून माझ्याकडं जो मास्टर क्लास आणि प्रोफेशनल आणि ॲडव्हान्स क्लास चालू होता, त्याचं ग्रॅज्युएशन डे आणि सर्टिफिकेशन होतं. माझ्यावरूनच सांगते. मी 6वी 7वी ज्यावेळेस आपण ह्या स्टँडर्डमध्ये अभ्यास करत असतो ना, त्यावेळेस प्रत्येकजण विचारतो, तू 10th नंतर काय करणार आहे? तर मला पण कंटिन्युअसली हाच प्रश्न पडायचा. डॉक्टर, इंजिनियर, वकील हे तर सर्वच जण बनतात आणि त्यानंतर 10th नंतर 12th, 12th नंतर ग्रॅज्युएशन हे सर्वच जण करतात. तर त्यामुळे मला काहीतरी वेगळं करायचं होतं आणि एवढं सगळं करून पण म्हणजे मी बाकीचे जे माझ्यापेक्षा मोठे लोक आहेत त्यांना बघत होते, तर त्यांना कमीत कमी लिटरली 10-15 हजार रुपये पगार भेटतो. तर मला असं माझं काहीतरी करिअर करायचं होतं ज्यातून मी माझं स्वतःचा बिझनेस इम्प्रूव्ह करू शकेल आणि माझे सगळे ड्रीम्स मी माझ्या लग्नाच्या आधी पूर्ण करू शकेल, असं माझं ड्रीम होतं. त्यानंतर 10thला खूप सारा स्टडी केला. माझी अशी इच्छा होती की मी गव्हर्मेंट जॉब करावा, पण मला इंटरेस्ट नसल्यामुळे मी ही फील्ड चूज केली. खरं तर फॅमिली बॅकग्राऊंड पण तसंच होतं, त्यामुळे मी ही फील्ड चॉईस केली. त्यानंतर यात करिअर करायला सुरुवात केली. करिअर करताना खूप सारे प्रॉब्लेम्स आले. क्लास कुठे करायचा, कोणाकडे करायचा, फीज पण, फायनान्शियल पण खूप प्रॉब्लेम्स आले. पण तरी मी या फील्डमध्ये कंटिन्यू केलं. फील्डमध्ये कंटिन्यू करण्यासाठी मला खूप प्रॉब्लेम्स आले. खूप लोकं होते जे की मला मागं ओढण्याचा प्रयत्न करत होते, पण मी त्यांना इग्नोर करून या फील्डमध्ये कंटिन्युअसली ट्राय करत गेले. आत्ता माझी कोपरगावमध्ये स्वतःची इन्स्टिट्यूट आहे, तिथे मी क्लासेस घेते, प्लस स्टुडिओ पण आहे आपला, तर आपण तिथे मेकअप वगैरे पण करतो.
प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.